तर निघालो आता मुक्तिधामवरून. मुक्तिधाम ते दर्ग्यामध्ये आता भजन होईल. आणि आज रात्री सिन्नर, आज रात्री सिन्नरचा हॉल बस स्टॉप मोठी गणपती. 5 तारखेला दर्शन. ओ विमल फाउंडेशनचे मालक, संस्थापक.
साईलीला कार्यकारणी.
हा, बघू बघू, बॅच बघू आपला साईलीला कार्यकारिणी सदस्यता बघू ना भाऊ. कार्य करतायत कार्यकारिणी. नमस्कार मित्रांनो, पोहोचलो हॉलवरती, जेवलो, आता आंघोळी बिंगोळी केली आणि सगळ्यात डेंजर काम झालेलं आहे म्हणजे आता पाऊस पाऊस चालू झाला इथे आणि आता निघायचं आहे सिन्नर, काम आहे खूप. बघू शकता तुम्ही, सगळे आता निघायच्या तयारीत आहेत. हे बघा, पाऊस चालू झालेला आहे, वारा वादळ सुसाट एकदम, काम 25 आणि भिजत जायला लागेल असं वाटतं आता घाट, सिन्नर घाटातून. जय श्रीराम, जय साईनाथ. आलेला आहे सुसाट.
बघा, पाऊस आलाय, काढतायत बोलतोय. चालू झाला पाऊस. सिन्नरच्या हॉल्टला फुल पाऊस जोरात. आमचा टेम्पो आज भिजत जायचा. तो शेट आल्या आमच्या शेतावरती. पावसाची मजा. ए ओय, इकडे बघ. पाऊस पडतोय तेवढाच. ए संतोष शेत, शेत लाव, शेत लाव, शेत लाव ना. पावसाची मजा. ही पावसाची मजा.
ओम साई.
ही पावसाची मजा. ही पालखी आणि हे आम्ही. फुल मजा आहे चालू इथं.
पावसाची मजा आमची घेतो आता.
इथे गोटाला. ए भाई, कसा वाटत, कसा वाटतंय?
गारगार वाटतंय.
ए मात्रा भिजतात, मजा घेतात.
टेन्शन एकच आहे, आता कपडे कुठे सुकवायचे?
बाकीची ए आला आला, ऊन आला, ऊन आला, ऊन आला. ए ओ संतोष शेठ, शेठ शेतावरती चाललाय. ओम साईराम, साईराम. मित्रांनो, चढतोय सिन्नरचा घाट. पावसाने दिली हजेरी, पालखीला आमच्या दिली सलामी पावसाने. आणि अख्खे पाय चिखलात ओले झाले आमचे. विजा पण तशाच चमकतायत डेंजरवाल्या. पालखी कुठे थांबली असेल तर बरं आहे, कारण सकाळी अख्खा तंबू पडला आमचा पाण्याने. आणि आता परत एकदा जोरदार अशी हजेरी दिलेली आहे. बघू आता अजून 10 किलोमीटर जायचं, 8 किलोमीटर. बघू जाऊ कसं तरी, चालत राहू. पायांची पण पायांची वाट लागली, चप्पल सटकते हे केमिकलमुळे. बघू आता, चला भेटूया नंतर आरतीला. तोपर्यंत ओम साईराम.
साईराम.
पोहोचलोय सिन्नरचा घाट चढून. पुढे बोर्ड दिसतोय एक, शिर्डी 64. एवढा बरा वाटतोय बघायला. एवढे दिवस चालून आज पहिला बोर्ड दिसला. ए भाऊ, ती लाईट बंद कर. आज एवढे दिवस चालून पहिला बोर्ड दिसला, म्हणजे जाम बरं वाटतंय बघायला. आणि आत्तापर्यंत एकदम व्यवस्थित आलोय, कसलाच प्रकारचा त्रास नाही, काय नाही, काय नाही, साईबाबाच्या कृपेने. फक्त पाऊस जरा घोळ घालतोय.
झोपायची वाट लागते आमची.
झोपेची वाट लावते आमच्या. आणि तुम्हाला सांगतो, जसं साईबाबाने आणलेलं सुखरूप सगळ्यांना घरी पोचव दर्शन करून. बघा 64. हो हो हो, कशी चमकली. चला साईराम, वीज जाम चमकते इथे. पटापट पोचतो नाश्त्याच्या हॉलला. अजून 1-2 किलोमीटर चालायचं आहे. चलो, जय श्रीराम, ओम साईराम. ओम साईराम. पोचले रात्रीच्या हॉल्टला. बघू शकता व्हाईट हाऊस पालखीसाठी. आणि एक नंबर असं नियोजन केलेलं आहे इथे जेवणाचं आहे. आणि व्हाईट हाऊस इथे पालखीसाठी, सिन्नर हाऊस असा पालखीसाठी हे केलेलं आहे यांनी. आशीर्वाद. ओम साईराम.